Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
धुळ्यातील जिल्हा उद्योग केंद्रात अजब प्रकार. ऑन ड्युटी अधिकारी सापडला नशेत धुंद. पंतप्रधान नरेंद्र मोदी नातेवाईक असल्याचा गजब दावा. धुळे शहरात आज एक अजब प्रकार समोर आलाय. जबाबदार सरकारी अधिकारी आपल्या कार्यालयातच दारूच्या नशेत धुंद असल्याचे आढळून आले. विशेष म्हणजे आपल्या या सरकारी कार्यालयाला जणू दारूचाच अड्डा बनवल्याचे प्रथमदर्शनी दिसले. नागरिकांच्या तक्रारीनंतर शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनोज मोरे आणि सहकाऱ्यांनी या नशेबाज दारुड्या अधिकाऱ्याचा भांडाफोड केलाय. आपण दृश्य पाहतोय ते जिल्हा उद्योग केंद्रातील. जिल्हा ग्रामोद्योग अधिकारी विजय चाटी असे या मद्यप्रेमी अधिकाऱ्याचे नाव आहे. त्याला नीट बोलताही येत नाही एवढे ते नशेत धुंद आहेत.
त्यांचा PA जो आहे त्याचं नाव सुद्धा नरेंद्र आहे.
तुम्ही दारू नाही पित ना साहेब? दारू नाही पित ना तुम्ही?
फक्त गावी जाताना दारू पितो.
आता पिलेले का तुम्ही?
आता अमृत पिले का?
आता पिलेले का नाही?
ही बातमी केवळ अधिकारी दारूच्या नशेत आढळला एवढ्यापुरती सीमित नाही, तर आपल्या या कृत्याचा या अधिकाऱ्याला कुठलाही पश्चाताप नाही. दारूच्या नशेत तो काय काय बरळला हे त्यांना देखील ठाऊक नाही. वेगवेगळ्या राजकीय पक्षांची, नेत्यांची नावे घेतानाच या महाशयांची गाडी थेट पंतप्रधानांपर्यंत घसरली आणि नरेंद्र मोदी हेच आपले नातेवाईक असल्याने आपले कुणीही काहीही बिघडवू शकत नाही असा आविर्भाव त्यांनी व्यक्त केला. बघाल तर तुम्हालाही आश्चर्य वाटेल.
तेली नरेंद्र मोदींचा नातेवाईक, त्यांनी माझे कितीतरी काम केले आणि त्यांचा PA जो असतो त्यांचं नाव सुद्धा नरेंद्र आहे. खूप मोठी आहे.
दारू कोणी आणून दिली?
ते आले होते आता ते काय पाटील साहेबांनी आणून दिली.
आपलाच कर्मचारी का? हा का, बरोबर.
हो.
तुम्हाला काही कळायला पाहिजे, बेजबाबदारपणे वक्तव्य करताय तुम्ही या खुर्चीवर बसून. योग्य नाही असं साहेब तुमचं.
मी भाजपाला आहे, नरेंद्र मोदीचा.
सरकारी केबिनमध्ये ठिकठिकाणी गुटख्याच्या पुड्या, डस्टबिनमध्ये गुटखा खाऊन थुंकल्याचे अत्यंत घाणेरडे आणि किळसवाणे दृश्य शिवसैनिकांना दिसले आणि संतप्त शिवसैनिकांनी डस्टबिनच त्यांच्या टेबलावर रिकामी केली. इतकेच नव्हे तर या अधिकाऱ्याला ओढून बाहेर आणले. शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष मनोज मोरे यांनी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्याशी भ्रमणध्वनीने संपर्क साधून घटनेचे गांभीर्य कळवले. जिल्हाधिकाऱ्यांनी तत्काळ पोलीस गाडी पाठवून या अधिकाऱ्याला वैद्यकीय तपासणीसाठी रवाना केले. सरकारी अधिकाऱ्याने आपल्या कार्यालयाला चक्क दारूचा अड्डा बनवावा, ऑन ड्युटी दारूच्या नशेत यावे एवढी हिंमत का होते? अशा प्रवृत्तींवर ठोस कारवाई व्हावी आणि त्यांना सेवेतून निलंबित करावे अशी मागणी शिवसैनिकांनी केली आहे. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.